पालकाच्या भाजीचं नाव ऐकून तुम्ही सुद्धा नाक मुरडताय तर आजची रेसिपी खास तुमच्याकरिताच आहे. आमच्या घरातील व्यक्तींना सुद्धा पालकाची भाजी अजिबातच आवडत नव्हती, पण मी एकदा ह्या पद्धतीने ही भाजी बनवली तर अगदी सर्वांनीच आवडीने खाल्ली. मस्त अशी वेगळ्या चवीची, तोंडाची चव वाढवणारी ही भाजी बनवून तयार होते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. पालकाची एक जोडी चांगली निवडून पानं स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये ही भाजी चांगली आपण शिजवून घ्यायची आहे. भाजीचा रंग बघू शकाल, मस्त हिरवागार आहे. अजिबात झाकण न ठेवता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी आता बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये पळीभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊयात. जिरं चांगलं फुललं की यामध्ये एक तमालपत्र व 4 मिरे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने भाजीला फोडणी देऊन घेतल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तमालपत्र व मिऱ्या हलक्याशा परतून झाल्या की यामध्ये आपण एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात. साधारण मीडियम साईज 2 कांदे एकदम बारीक आकारात आपण चिरून घेतलेले आहेत. कांदा हलकासा लालसर रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर कांदा हलकासा परतून होतोय तोपर्यंत आपण एक वाटण काढून घेऊया. वाटणाकरता एक वाटी टोमॅटोचे काप घेतलेले आहेत. साधारण एक मोठा टोमॅटो रफली मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये संपूर्ण टोमॅटोचे काप आपण टाकून घ्यायचे आहेत. 15 ते 20 लसूण पाकळ्या टाकून घ्यायचे आहेत. तसेच अर्धा इंच आल्याच्या तुकड्याचे आपण काप करून घेतलेले आहेत ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊयात. अजिबात पाण्याचा वापर न करता मिक्सरला हे वाटण आपण तयार करून घ्यायचं आहे. मस्त अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. वाटण आपण बाजूला ठेवून देऊ. कांदा चांगला परतून झालेला आहे, हलकासा लालसर रंग आलेला आहे. यामध्ये एक लाल मिरची आपण टाकून घेऊया. तेलामध्ये मिरची हलकीशी आपल्याला परतून घ्यायची आहे. तसेच भाजीला छान थिकनेस येण्याकरता, भाजी घट्ट दाटसर होण्याकरता साधारण एक मोठा चमचा आपण बेसन पीठ घेतलेला आहे. बेसन पीठ तेलामध्ये चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण मिनिटभर हे बेसन पीठ कांद्यासोबत चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बेसन चांगलं परतून झालेलं आहे. मीडियम फ्लेमवर साधारण मिनिटभर बेसन परतून घेतलं की त्यानंतर यामध्ये आपण तयार केलेली टोमॅटोची पेस्ट टाकून घ्यायची आहे. टोमॅटोची पेस्टसुद्धा पुन्हा अर्धा मिनिट आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. टोमॅटोची पेस्ट चांगली परतून झाली की त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. साधारण 2 ते 3 चमचे इतपत आपण पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण आपण त्यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. टोमॅटोची पेस्ट किंवा प्युरी टाकल्यानंतर बेसन पीठ खाली तळाला किंवा कढईला चिटकायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण आपल्या रोजच्या वापरातील मसाले यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊयात, 1 चमचा घरगुती गरम मसाला टाकून घेऊयात, 1 चमचा गोडा मसाला टाकून घेऊयात. अर्धा चमचा हळद पावडर टाकून घ्यायची आहे व चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मसाले छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आपण दररोज भाजी बनवण्यासाठी जे मसाले वापरतो तेच मसाले इथे वापरायचे आहे. लाल तिखट, गरम मसाला, हळद व मीठ. एकदम कमीत कमी मसाल्यांचा वापर केलेला आहे. तसेच पालकाची ही पौष्टिक भाजी बनवण्याकरता आपण कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे. मसाला चांगला परतून झाला की या वाटणामध्ये किंवा ह्या मसाल्यामध्ये आपण 2 चमचे फ्रेश क्रीम टाकून घ्यायचे आहे. क्रीम टाकून घेतल्यामुळे भाजीला छान क्रीमी टेक्स्चर येतं व भाजी चवीला खूप छान लागते. क्रीमऐवजी तुम्ही इथे दह्याचा वापरसुद्धा करू शकता. अजिबात आंबट नसलेले 2 चमचे दही तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. क्रीम टाकून वाटणामध्ये किंवा या मसाल्यामध्ये चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. एकदम स्लो फ्लेमवर हे वाटण अर्धा मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतून होतंय तोपर्यंत आपण जो पालक शिजून ठेवलेला होता त्यातील संपूर्ण पाणी बाजूला काढून पालक बाजूला काढून घेतलेला आहे. ताटामध्ये पालक काढून घेतलेला आहे. स्मॅशरने या पद्धतीने पालक संपूर्णपणे आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. पालक हिरवागार राहण्यासाठी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे पालक आपल्याला झाकण न ठेवता शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे तो मस्त हिरवागार राहतो, अजिबात कलर त्याचा पिवळसर होत नाही. संपूर्ण एक जुडी पालक चांगला आपण स्मॅश करून घेतलेला आहे. आता आपण वाटण चांगलं परतून झालेलं आहे, छान कडेने तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये संपूर्ण हा पालक टाकून घ्यायचा आहे. वाटणामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये पालक चांगला मिक्स करून झाला की यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. भाजी आपल्याला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही ते पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. साधारण छोटी एक वाटी आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी चांगलं मिक्स करून घेऊयात व भाजीला पुन्हा एकदा चांगली उकळी काढून घेऊयात. झाकण ठेवून अर्धा मिनटं भाजी चांगली आपण उकळून घेऊयात. अर्धा मिनटं भाजी चांगली आपण उकळून घेतलेली आहे. मस्त तर्री आलेली आहे, रंग खूप छान आलेला आहे. भाजी एकदा मिक्स करून घेऊयात व भाजीला आणखी छान टेस्ट येण्याकरता या भाजीला आपण वरून लसणाची फोडणी देऊन घेणार आहोत. त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. फोडणी पॅनमध्ये 1 चमचाभर आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये भरपूर सारा बारीक चिरलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. थोडंसं हिंगसुद्धा तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. मस्त लसणाची खमंग फोडणी या पालकाच्या भाजीवरती टाकून घ्यायची आहे. खूप छान अशी पालकाची भाजी बनून तयार झालेली आहे. भाजी आपण बाउलमध्ये सर्व करूया.
तुम्हाला सुद्धा पालकाची भाजी आवडत नसेल तर एकदा ह्या पद्धतीने नक्की बनवून पहा. ज्यांना आवडत नाही ते देखील अगदी ताट चाटून पुसून खातील, इतकी मस्त चविष्ट भाजी बनवून तयार होते. रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब.